नमस्कार मित्रांनो, उद्या दुपारी 12 वाजता मी मुख्यमंत्र्याशी बोलणार आहे आणि मग नंतर यावर काय तो निर्णय घेऊ असं अजित पवारांनी मला शब्द दिलाय, असं म्हणून अंजली दमानिया यांनी अतिशय स्फोटक असं विधान केलेलं आहे. म्हणजे उद्या दुपारी 12 वाजता Ajit Pawar हे अंजली दमानिया यांनी त्यांच्याकडं जे काही पुरावे सादर केले आहेत, Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांचं नातं सांगणारे जे पुरावे आहेत त्यांनी अजित पवाराकडे दिलेले आहेत आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जे काही सांगितलं त्यावरून उद्या दुपारी 12 वाजता नेमकं काय होणार, Dhananjay Munde यांना राजीनामा द्यावा लागणार की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे धनंजय मुंडेंची पाठराखण करणार, हे उद्या दुपारी 12 वाजता ठरणार आहे. आणि अंजली दमानिया यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की अजित पवारांनी प्रत्येक गोष्ट अगदी समजून घेतली, त्यांनी अतिशय व्यवस्थितरित्या प्रत्येक गोष्ट विचार करून आणि मी त्यांना जे काही सांगितलं, जे पुरावे दिले, ऑफिस ऑफ प्रॉफिट जो काही असतो तो त्यामध्ये की जो आमदार आहे, खासदार आहे, जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सरकारी उपक्रमामधनं किंवा त्यांचा लाभाची जी पदं आहेत किंवा लाभ ज्या त्यातून मिळतो ते त्यांना घेता येत नाहीत. धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळातील राजीनामाच नाही तर त्यांना आमदारकींचा सुद्धा राजीनामा द्यावा लागू शकतो, एवढं स्फोटक विधान अंजली दमानिया यांनी केलंय. आणि त्यासाठी त्यांनी व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस जी महाजनकोची फ्लाय ॲश जी विकते आहे, म्हणजे तो जो उद्योग चालतो त्या बॅलन्स शीटमध्ये वाल्मिक कराड, जयश्री मुंडे आणि त्यावर त्या बॅलन्स शीटवर Dhananjay Munde यांची सुद्धा स्वाक्षरी आहे असं अंजली दमानिया यांनी अजित पवारांना दाखवून दिलेलं आहे. म्हणजे फोटो असतील, रील असतील आणि जे काही त्यांच्याकडे खूप मोठ्या फायलीची जंत्री असेल ती त्यांनी अजित पवारांकडे दिली. आणि मग अजित पवारांनी त्यांना उद्या मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि यावर काय तर निर्णय घेऊ, याचा अर्थ Ajit Pawar हे निर्णय घेणार नाही आहेत, एकट्यानं निर्णय घेणार नाही आहेत, तर त्यांना सामूहिक जबाबदारी, कारण Dhananjay Munde यांना त्यांनीच जर व्यक्तिगतरित्या त्यांच्या निर्णयात जर मंत्रिमंडळातून काढलं तर ते त्यांच्यासाठी तेवढं, त्यांच्या पक्षासाठी तेवढं हितकारक ठरणार नाहीये. म्हणून सामूहिक जबाबदारी म्हणून जर एक हे जे Devendra fadnavis यांच्यासोबत चर्चा करून, म्हणजे असं दाखवण्याचा प्रयत्न आहे अजित पवारांचा की हा निर्णय उद्या यदा कदाचित धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला तर तो राजीनामा हा मुख्यमंत्री आणि सामूहिक मंत्रिमंडळाचा, तो सरकारचा निर्णय होता असं अजित पवार दाखवण्याचा प्रयत्न करतील. आणि Devendra fadnavis यांनी जर धनंजय मुंडेंचा उद्या राजीनामा घेतला तर आश्चर्य वाटण्याची गरज नाही, कारण अजित पवारांना त्या पक्षावर, अजित पवारांवर वचक ठेवण्याकरता धनंजय मुंडेंचा राजीनामा उद्या जर देवेंद्र फडणवीसांनी घेतला तर याचं सुद्धा आश्चर्य वाटायला नको. कारण Dhananjay Munde हे जोपर्यंत या अजित पवारांबरोबर ते आहेत तोपर्यंत आता जे बीडच्या प्रकरणाला ओबीसी विरुद्ध मराठा जे काही कल देण्याचा प्रयत्न केला गेला होता, अशा पद्धतीने ते रंगवण्याचा प्रयत्न केला होता आणि मग हा ओबीसींवरचा अन्याय वाटू नये म्हणून तर अजित पवारांनी एकट्यानं निर्णय घेतला नाही ना. आणि आता ते उद्या 12 वाजता Devendra fadnavis आणि अजित पवार नेमका काय निर्णय घेणार आहेत. वाल्मिक कराड हा एक कार्यकर्ता आहे आणि प्रत्येक राजकीय नेत्याला एक कार्यकर्ता असतो, तो कुणीही येतं नेत्यांबरोबर फोटो काढतं असं म्हणून आतापर्यंत वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde हे दोन वेगळे व्यक्तित्व आहेत असं दाखवण्याचा अजित पवारांकडनं किंवा सरकारकडनं तशा पद्धतीमध्ये सांगण्याचा प्रयत्न झाला. परंतु अंजली दमानिया यांनी हे वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde यांचे जे संबंध आहेत ते हे केवळ कार्यकर्ता आणि नेता असे नसून ते एकतर व्यावसायिक आहेत, आर्थिक आहेत आणि यामुळं ते कार्यकर्ता यापेक्षा वेगळे आहेत आणि त्यांचे जे उद्योग आहेत ते सामायिक आहेत असं जे दाखवून म्हणजे वाल्मिक कराडांचं जे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे कर्म त्यांनी केली आहेत या पाठीमागे धनंजय मुंडेंचा हात आहे असं अंजली दमानिया यांनी अजित पवारांना समजावून सांगितलंय आणि अजित पवारांनी सुद्धा शांतपणे ऐकून घेतलंय. बघूया उद्या दुपारी 12 वाजता नेमकं काय घडतंय, Dhananjay Munde राजीनामा देत आहेत की सरकार त्यांची पाठराखण करत आहे हे उद्या दुपारी 12 नंतर आपल्याला नक्कीच कळेल. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.